आज आपण नाश्त्याची रेसिपी बघणार आहे, जी रेसिपी सगळ्यांनाच आवडत असते आणि एकदा नाश्ता केला की अगदी जेवण केल्यासारखंच पोट भरत असतं, ते म्हणजे डोसा. आज आपण रेशनच्या तांदळाचा एकदम हॉटेलमध्ये किंवा डोसा गाडीवरती ज्या पद्धतीने डोसा मिळतो अगदी तसा प्लेन असा डोसा आपण बनवून घेणार आहे. सोबतच आपण पांढरं शुभ्र अशी नारळाची चटणी आणि डोशाची बटाटा भाजी ही रेसिपी आपण यामध्ये बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी रेशनचं तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही वजनी घेतलं तरी एखादी वाटी घ्यायची आणि वाटीने तांदूळ आपल्याला इथे मोजून घ्यायचं. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. इथे एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने आपण हे तांदूळ मोजून घेणार आहे. आता तांदूळ आपल्याला वाटीने मोजून का घ्यायचं, तर यामध्ये आपल्याला सफेद उडदाची डाळ किती घालायचं याचा अंदाज आपल्याला यामुळे कळतो. तर इथे 2 वाट्या झालेल्या आहे. त्यानंतर तिसरी वाटी आपण इथे आणि 4 वाट्या, 4 वाट्या मी तांदूळ इथे मोजून घेतलेले. आता सफेद उडदाची डाळ आपल्याला इथे 1 वाटी घ्यायची. 4 वाट्यांसाठी 1 वाटी किंवा तुम्हाला याहीपेक्षा थोडंसं घालायचं असेल तर 1.5 वाटी प्रमाणात तुम्ही इथे उडदाची डाळ घालू शकता. 1 चमचा मेथीचे दाणे आपल्याला यामध्ये घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 6 पाण्याने चांगलं हाताने चोळून डाळ तांदूळ आपल्याला इथे धुवून घ्यायची. आता इथे डाळ तांदूळ तुम्ही वेगवेगळे सुद्धा भिजत घालू शकता, पण मी दोन्ही एकत्रच घातलेले, कारण एकत्र घातलं की आपल्याला वेगवेगळी भांडीही काढावं लागत नाही आणि डाळ तांदूळ एकत्र चांगलं बारीक वाटलं जातं. पाणी भरपूर घालायचं आणि साधारणतः 7-8 तास आपल्याला डाळ तांदूळ भिजत ठेवायचं. 7-8 तासानंतर आपलं डाळ तांदूळ चांगलं भिजलं गेलेलं आहे. आता आपण सकाळी जेव्हा भिजत घातलं तेव्हाच आपण चांगलं 5-6 पाण्याने चोळून चोळून डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहे, त्यामुळे आत्ता आपल्याला डाळ तांदूळ धुण्याची गरज नाही. मिक्सरचं भांडं मोठं घ्यायचं आहे, डाळ तांदूळ यामध्ये घालायचे आणि शिजवलेला भात आपल्याला प्रत्येक वाटणासाठी थोडा थोडासा यामध्ये घालून आपल्याला हे घट्टसर आणि बारीक असं वाटून घ्यायचं. तुम्हाला जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटा, म्हणजे त्यामध्ये एक चिकटपणा निर्माण होतो आणि तो चिकटपणा निर्माण झाल्यामुळेच आपला डोसा जो असतो तो प्लेन येतो आणि त्याला हलकासा असा सोनेरी कलर येतो. तर इथे तुम्ही बघू शकता जितका बारीक वाटता येईल तितकं मी इथे बारीक वाटून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याच पद्धतीने आपण थोडासा शिजवलेला भात घालून सगळं डाळ तांदूळ आपण इथे वाटून घेणार आहे. तर डाळ तांदूळ आपलं वाटून झालेले आहे. आता आपण डोशासाठी हे पीठ बनवतोय, त्यामुळे जास्त पाणी वाटताना सुद्धा घालायचं नाही आहे आणि नंतरनं सुद्धा आपल्याला जर असं गरज वाटली तर आपण यामध्ये पाणी घालणार आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, 2 चमचे आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि एकाच दिशेने आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं. जितकं तुम्हाला फास्ट फेटता येईल तेवढं आपल्याला फास्ट फेटायचं. थोडंसं मला घट्ट वाटलं आहे म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. अगदी छोटी पळी जेवढी असते ना तेवढंसं मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. परत एकदा पाणी घातलं की चांगलं फेटून घ्यायचं, कारण पाणी त्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला ते घट्ट ठेवायचं. आता चांगलं गच्च आपल्याला झाकण ठेवायचं आहे, 1 किंवा 2 असं वरनं झाकण ठेवा, जेणेकरून त्यामध्ये हवा कोंडून राहील आणि एक वाफ तयार होईल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकता पीठ आपलं चांगलं डब्बल असं वरती फुगून आलेलं आहे. मी तुम्हाला इथे दाखवते पण कसे छान असे बुडबुडे आलेले पिठाला, म्हणजे आपलं पीठ चांगलं परमिटेशन झालेलं आहे. पळीने तुम्ही इथे बघू शकता छान असं वरनं हलवलं की असं त्यावरती असा फेस होतोय, म्हणजे आपलं पीठ चांगलं व्यवस्थित आंबलं गेलेलं आहे. त्यानंतर एकाच दिशेने परत एकदा पीठ आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं. हे झालं आपलं डोशासाठी पीठ बनवून तयार. आता आपण डोशासाठी चटणी आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊ. सांबारची रेसिपी मी यामध्ये दाखवणार नाही आहे, कारण आपण अनेकदा सांबारची रेसिपी दाखवलेली आहे. कसं बनवायचं ते तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. खोबरं घेतलेले ओलं, पाठीमागचा काळा भाग जो आहे तो काढून घेतलेला आहे. थोडेसे शेंगदाण्यावरची साल काढून घेतले, 2 चमचे फुटाणा डाळ घेतलेली, थोडंसं आलं लसूण, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे, मीठ आणि थोडीशी साखर आपल्याला यामध्ये घालून आणि अर्धा लिंबू पिळून आपल्याला चटणी चांगली बारीक वाटून घ्यायची. तर या पद्धतीने चटणीसुद्धा तुम्हाला जितकी बारीक वाटता येईल तेवढी तेवढी बारीक वाटून घ्या. चटणीला आता तडका देऊया आपण. अगदी तुम्ही नाही तडका दिला आणि तशी घेतली खायला तरी ती चवदार लागते, पण जिरी मोहरीचा तडका आपण इथे देणार आहे. तेल गरम केलं, जिरी मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि 2 बेडगी मिरची घालून हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा.
आता मी मिक्सरच्या भांड्यामध्येच तडका दिलेला आहे, कारण तेल साईडला उडू नये म्हणून मी त्या भांड्यामध्येच तडका देते आणि नंतर चटणी काढून आपल्याला दुसऱ्या भांड्यात ठेवायची. तर ही झाली आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहे. बटाटे पहिलेच मी उकडून घेतलेले आहे. त्यानंतर ना पळीभर तेल घालून जिरी मोहरी घालायची, कांदा जरासा मोठा चिरायचा आणि पातळ चिरायचा, कढीपत्ता घालायचा, हलकासा कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे चण्याची डाळ आणि सफेद उडदाची डाळसुद्धा थोडीशी तेलामध्ये फ्राय करून यामध्ये घालू शकता, पण जर तुम्हाला आवडत असेल तर, नाही घातली तर नका घालू. त्यानंतर ना आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तुम्ही तसाही लसूण टेचून घालू शकता, मिरच्या चिरून घालू शकता, पण शक्यतो जर लहान मुलं तुमच्याकडे असेल तर या पद्धतीने तुम्ही ठेचा घाला, म्हणजे जास्त तिखट लागत नाही. सगळ्यात शेवटी आपल्याला हळद आणि हिंग यामध्ये घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालायची, मीठ आणि थोडीशी साखर आपल्याला यामध्ये घालायची आणि थोडंसं आपल्याला लिंबू अर्ध यामध्ये पिळून घ्यायचं किंवा आमचूर पावडर तुम्ही घातली तरी चालेल. बटाटे मी बारीक करून घेतलेले, नंतर आपल्याला बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आणि भाजी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची. आता डोश्याची भाजी जी असते ना ती पूर्ण अशी बारीक असते, जसं आपण पुरण बनवतो ना पुरणपोळीचं, तशी ती एकदम बारीक असते. तर मॅचरच्या साहाय्याने आपल्याला थोडीशी भाजी इथे आपल्याला बारीक करून घ्यायची या पद्धतीने, म्हणजे भाजी व्यवस्थित एकजीव अशी बारीक होईल आणि मसालासुद्धा भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर ही झाली आपली इथे भाजी बनवून तयार. व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं भाजी वाफेवरती चांगली शिजवून म्हणजे परतून घ्यायची. तर छान ही आपली भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. आता इथे तुम्ही यामध्ये टोमॅटो जरी तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही थोडासा टोमॅटो यामध्ये घालू शकता. तुम्हाला अजून थोडीशी भाजी ओलसर पाहिजे नसेल तर थोडंसं तुम्ही पाण्याचा हपका यावरती देऊ शकता. सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर इथे घालून घ्यायची. तर ही झाली आपली डोश्याची भाजी बनवून तयार. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहे. तर भाजीचा कलर तुम्ही बघू शकताय, एकदम छान आलेली. अशीच भाजी तुम्ही बटाट्या वड्यांसाठी सुद्धा ही भाजी तुम्ही अशी या पद्धतीने बनवू शकता. भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण डोसा बनवून घेणार आहे. तर पीठ आपण पहिलंच व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. फक्त पॅन मी गरम करायला ठेवला होता. पॅन जास्त गरम करायचं नाही, तर हलकासा गरम करायचा आणि त्यानंतर ना त्यावरती आपल्याला तेल पसरून घ्यायचं. पॅन जास्त कडकडीत असा गरम करू नका, हलकासा असा गरम करा आणि नंतर ना आपल्याला यावरती डोशाचं पीठ घालून पळीने असं गोल राऊंडवरती आपल्याला हे पीठ पसरून घ्यायचं. मध्ये असे गोल राऊंड आले पाहिजे, म्हणजे डोसा त्या राऊंडवरती जरासा काही ठिकाणी पातळ, काही ठिकाणी थोडासा जाड असा असला की बरोबर तो पाठीमागनं प्लेन येतो आणि अगदी गोल्डन कलरवरती डोसा व्यवस्थित भाजला जातो. थोडासा डोसा सुकला की वरून आपल्याला तेल घालायचं आणि गॅस आता आपल्याला इथे गॅस मोठा करायचा आहे. जेव्हा डोसा आपण पॅनवरती पसरतो तेव्हा लगेच गॅस मोठा करू नका, थोडासा डोसा सुकला की मग गॅस मोठा करा. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला इथे डोसा बनवून तयार झालेला आहे. चिटकलेला नाही आहे, व्यवस्थित निघालेला आहे, व्यवस्थित भाजला गेलेला आहे, कुरकुरीतपणा त्यावरती आलेला आहे आणि अगदी परफेक्ट असा त्याचा कलर आलेला आहे. त्यानंतर ना तुम्ही सांबारबरोबर खाऊ शकता किंवा नुसती इडली आणि बटाट्याची भाजी याबरोबरच तुम्ही हे खाऊ शकता, खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण रेशनच्या तांदळाचा कुरकुरीत डोसा, चटणी आणि भाजी बनवून घेतलेली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.